जिजाऊच्या लेकी, आम्ही अहिल्याच्या लेकी, आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही रमाईच्या लेकी एकीकडे असं आम्ही म्हणतो. आणि इथं आवाज खाली का? दाजींना जसं शेपालता तसा आवाज आला पाहिजे. बोला. हा.
मी सौ दुर्गा प्रीतम देवकुळे. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबारायांनी लिहिली गाथा. प्रीतमचं नाव घेते स्वामी समर्थांच्या चरणी ठेवून माथा.
प्रीतम दाजींसाठी जोरदार टाळ्या वाजवा. बोला ताई सर.
मी सौ मुक्ता सीताराम माने. काचेच्या फरशीवर नाचतो मोर, सीतारामरावांचे नाव घेते भाग्य माझे थोर.
दाजी बी जरी तुम्हाला वाटत असले की तुमचं भाग्य थोर आहे, त्यांचं भाग्य थोर, तुम्ही त्यांना मिळाला. आजकाल मिळतच नाहीत बायका. बोला. हा.
माझे नाव रोशनी जैन. 5 + 4 = 9. My Saurabh is very fine.
वा, सौरभ दाजी व्हेरी फाईन. रामभाऊ पण भारी आहे बरं का, अशी माझी आई म्हणते. हा.
मेरा नाम है मैत्री, मेरे पति का नाम है शुभम. मैं शुभम की मैत्री, मेरे पति मेरे शुभम.
कुछ समझा? कुछ नोटिस किया? बहना, कहाँ से हो?
मैं दिल्ली से हूँ और मेरे हस्बैंड यहाँ पुणे में जॉब करते हैं, तो हम लोग यहाँ पे रह रहे हैं.
क्या करते हैं जीजा जी मेरे?
<laughs> वो सॉफ्टवेअर कंपनी में इंजीनियर हैं.
अच्छा, तभी तो इधर आई है. बघा, दिल्लीच्या बहिणीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आपण एकीकडे म्हणतो दिल्लीच्याही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, पण आपल्या महाराष्ट्रातली महिला जाऊन कुठं युपीच्या, बिहारच्या, दिल्लीच्या स्टेजवर दिसेल का हो? अहो, इथली तर उठाना आपण लाजतोय, उठा की ताई, उठा की ताई म्हणावं लागतं. म्हणून या बहिणीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. भेदभावच करायचा नाही. तुम्ही दिल्लीचं आहे, तुम्ही महाराष्ट्रात कसं आला आणि काय नाही. त्यांच्यात हिंमत आहे, त्यांच्यात धाडस आहे, म्हणून धाडसी महिला असल्या पाहिजेत. मी मराठीत बोललेलं कळतंय ताई तुम्हाला? आप बहुत अच्छे हो, दाजी भी बहुत अच्छे हैं, ऐसा मैं बोला. हाँ, नहीं नहीं, मैं इसकडून सांगताय ना. हाँ.
माझे नाव मनीषा जालिंदर दिवसे, उखाणा. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, त्यात सामावलं सासर आणि माहेर. जालिंदर पाटलांनी केला मला सौभाग्याचा आहेर.
लायसन गळ्यात टाकलं तिथंच जिंकलं. हा, जालूदाजी. हा.
माझे नाव ज्योत्स्ना अप्पा वाघमारे. काळे मणी जोडले, पिवळे मणी तोडले, आप्पासाहेबांसाठी आईबाप सोडले.
सोडलं तर इतकं दबाकताय का? पळून बिळून आलो का तो आपण? रक्कम देऊन आहे का नाही बापांनी लग्न लावले आणि आला असलं तरी काय त्याला आता काय बंधन नाही बरं का. नांदा सौख्य भरी. हा.
माझे नाव स्वाती ज्ञानेश्वर घावटे. हो का ना? नाव घ्या नाव, नावाला झाली सगळी गोळा. ज्ञानेश्वर पाटलाच्या नावाला लाख रुपये तोळा.
लाख प्लस झालाय. ज्ञानुदाजींसाठी टाळ्या वाजवा. हा,
मी वैष्णवी प्रदीप घावटे. नाव घ्या असा आहे सगळीकडे कायदा, नाव घ्या असा आहे सगळीकडे कायदा, प्रदीप रावांचं नाव घेते त्यात तुमचा काय फायदा?
हाय ना, रक्कम देऊन बोलावलं चिवेदाजींना, फायदा असल्याशिवाय इथं आलोय होय मी. हा, कशी काय बहीण हुशार आहे का नाही रामभाऊची? टाळ्या वाजवा ताईंसाठी. हा,
मी सौ स्वाती मल्हारी वारे. हिंदवी स्वराज्याच्या इतिहासात रायगडाचे स्थान, मल्हारी पाटलांमुळेच आहे मला हळदी कुंकवाचा मान.
खरंय, जोरदार टाळ्या वाजवा. बऱ्याच कार्यक्रमामध्ये म्हणजे ज्यांचे यजमान स्वर्गवासी झालेत अशा महिला सुद्धा भाग घेतात. त्या म्हणतात मी नाव घेत नाही, माझे यजमान नाही, पण होते ना कधीतरी, त्यांनी पण लाजायचं नाही. सुवासिनीचा मान असो अगर नसो, महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत आणि पुढेच असल्या पाहिजेत. बोला.
शिवांजली विकास पाटील, सुसगाव. मिस गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस. विकासरावांचं नाव घेते प्रियंका ताईंच्या कार्यक्रमाच्या दिवशी.
यमक जुळू न जुळू पण प्रियांकाताईंचं नाव मध्ये घेतलेलं आहे, आहे का नाही? मजा आली का नाही? ह्यात काय रक्कम नाही, ह्याला परसांदी घ्या, पण छान दिसती. घेऊ आपण, मी त्यासाठी आलो. एक मिनिट. हा,
माझं नाव गौरी जगदाळे. अख्ख्या महाराष्ट्रात असं कोणतं गाव नाही, अख्ख्या महाराष्ट्रात असं कोणतं गाव नाही जिथे माझ्या मंगेशरावांचं नाव नाही.
मंगेशदाजी करतात तरी काय? अख्ख्या महाराष्ट्रात असं एकही गाव नाही जिथं रामभाऊच्या दाजींचं म्हणजे मंगेश दाजींचं नाव नाही. दाजी काय करतात?
जॉब करतात.
झोपतात, जॉब करतात. I am sorry, I am sorry, I am very very sorry. तुमचा अपमान करण्यासाठी म्हणत नाही, मला तसं ऐकू आलं. त्याबद्दल राग आला असले तर चप्पल पायात असली तर काढा, घरी घालून जा आणि दाजींना सांगा मी असं असं म्हटले, पण आवडलं. जॉब करतात आणि महाराष्ट्रात कसं काय नाव, असं एक पण गाव नाही जिथं. कोणत्या अर्थाने म्हटल्यात माहिती आहे का? मंगेश म्हणजे कोण? मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे. म्हणजे गणपती बाप्पाचं नाव आहे का नाही? महाराष्ट्रात नाही, देशात आहे, जगात आहे. टाळ्या वाजवा त्यांच्या उखाण्यासाठी. पण मला ऐकू आलं मंगेश दाजी झोपत्यात. इतका आळशी माणसाचं नाव महाराष्ट्रात असेलच कसं, असं मला शंका वाटली. पण मंगेश म्हणजे गणपती बाप्पा. हा,
मेरा नाम उषा सुधीर साबळे.
मेरा नाम है उषा सुधीर साबड़े और मुझे नाम लेना नहीं आता है.
नाम तो बताया और बोलते मुझे नहीं नाम आता, उखान नहीं आता. क्या आता है दीदी? जो आता है वो बोलो, गाना बोलो, कुछ भी बोलो. जीजा जी का नाम बोलो.
उनका नाम है सुधीर दत्तात्रेय साबड़े.
ये तो मराठी नाम लगता है, फिर आप हिंदी क्या लव मैरिज है क्या? है ना, सही पकड़े. नाव तो मराठी साबळे वाटतं, हिंदी बोलते आप. इधर जॉब के लिए आए, दाजी ने इधर ही जिंक के लिया फिर.
मैं पुणे से ही हूँ, वो अकलूज मालीनगर से है, वो साइंटिस्ट है IITM tropical metrology में.
अच्छा, ये पुणे से है, वो अकलूज मालशिरस के है, सोलापुर जिले के. फिर हिंदी का लोचा काय के लिए? साइंटिस्ट है इसलिए. जोरदार ताली बजाओ बहना के लिए, बहुत बढ़िया.
प्रियंका रवींद्र मोरे. मंगलदेवी मंगलमाता रवींद्र मोरेंचे नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
यमक नाही जुळलं तरी बहिणी बिंदास कॉन्फिडन्सने म्हणतात बरं का, हवेत तीर असू द्या.
हिंगोली माझं माहेर, सुसगाव माझं गाव, संजय कुमारचं नाव घेते, वर्षा माझं नाव. 5 5 + 5 = 0. Sanjay Kumar is my life hero.
आहे का नाही? डबल धमाका केला ताईंनी. हिंगोलीच आहे का तरी कॉन्फिडन्स किती. हिंगोली लांब आहे इथून बरं का. जोरदार टाळ्या वाजवा ताईंसाठी. हा बोला ताईसाहेब.
मी सुप्रिया मच्छिंद्र सैंदाने. उमराच्या झाडाखाली नागिन घेते विसावा, उमराच्या झाडाखाली नागिन घेते विसावा. मच्छिंद्ररावांचं नाव घेते. प्रियंकाताईंना सर्व लाडक्या बहिणींच्या शुभेच्छा असावं.
यमक पण जुळलंय, ताईंचं पण नाव आलं, ताईंचं नाव आलं म्हणून मी बक्षीस देणार नाही, पण ह्यांनी उखाणा तयार केलेला आहे, त्यामुळे आपण त्यांना भाऊबीज म्हणून रामभाऊकडून 100 रुपयाचं गिफ्ट देतोय. कुठं गेलं आमिर दादा? पैसे धरा, आयुष करा, आजची हजेरी निघाली. हा ताईसाहेब बोला.
मी सौ सोनाली गणेश तापकीर, पुणे जिल्हा, तालुका मुळशी, सूस माझं गाव. गावात बांधली माडी, माडीवर नेसली साडी, साडीला लावला चाप, शिवराम माझा बाप, दारात लावली जाई, कल्पना माझी आई, पदर घेते पुरता, चिंतामन माझा चुलता, घागर घातली पालथी, कांता माझी चुलती, पाण्यात ओतले गहू, पाण्यात ओतले गहू, संदीप माझा भाऊ, गणेश माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
घालीन लोटांगण, गावाला वळसा घातला आणि दाजींचं नाव शेवटी घेतलं, पण अगं खानदान आणलं का नाही त्यांनी उखाण्यात. जोरदार टाळ्या वाजवा रामभाऊच्या बहिणीसाठी. आमिर दादा 100 रुपयाचं गिफ्ट द्या त्यांना भाऊबीज.